नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. तर सिद्धिविनायक मोटर्सचे ग्रुप चालले आहे फार्म हाऊसला. तर सर्वप्रथम आम्ही गाडीचं पूजन करून घेणार आहे. इथं गोंधळ गोंधळ चाललं आहे यांचं गाडीचं पूजन करून घेतलेलं. आपण आता आम्ही निघणार आहे पुढच्या प्रवासाला. इथून एक ते दीड तासाचं अंतर आहे. आंब्यामध्ये हा फार्म हाऊस आहे. तर दंगा बघायचा. भावांना, मी व्हिडिओ करण्याच्या आधी सगळी पोरं माझ्या मागायला लागली, व्हिडिओ म्हणजे मला घ्या, मला घ्या म्हणून हाय करत होती, नाचाल तेच बघा एकामेकाला. तर आम सत्यजित पाटील आहे. आज सिद्धिविनायक यांचा सेल्समॅन आहे, सेल्स करणारा मॅन आहे. आणि कसं नाचा लागलाय बघा, असा लागलाय व्हिडिओमध्ये बोलायला लाजा लागलाय जरा. आणि इतकं गोंधळ झालं की काय सांगू नका. लई पोरं गडबड करायला ती कवा फार्म हाऊसला पोचावं आणि कवा स्विमिंग टँकमध्ये उड्या मारावं असं वाटायलं. आणि बाहेर आलो जरा शूटिंग वगैरे घ्यायला. हो विवेक सर, हो सर, काय करा की.
हाय.
आता जायच्या आधी फोटो काढणार आहे मी सगळीजण. आता फोटोचा कार्यक्रम होणार आहे. आता फोटोमध्ये बी गोंधळ गोंधळ करणार आहे. बघा दंगा यांचा, दंगा बघा, दंगा बघा.
आपण एका सं- संस्थेचे काय कर्मचारी आहोत आणि आपण एन्जॉय करायला निघालेलो आहे. आगाऊपणा काय करू नका लय लिमिटच्या बाहेर. काय सांगतोय, इथंच नव्हे परत इथं पण सरळ यायचं.
ए तुझी नको नको कर दे.
Yes sir, my manager. हा येस. हा तिकडे मॅनेजर.
त्यानंतर आपल्या विवेक सरांनी जरा सूचना दिल्या सगळ्या पोरांना. आणि त्यानंतर राहुलनं नाश्त्याला सगळ्या नाश्ता केलं बघा, थोडंफार नाश्ता केलं, तिथं निघाला पुढच्या प्रवासाला. राहुल बी नको म्हणाला तर व्हिडिओमध्ये घे मला, नंतर म्हणला व्हिडिओमध्ये घे, मग व्हिडिओमध्ये घेतलं याला. आता पुढच्या प्रवासाला सुरू केलं आणि पोरं पण हे एन्जॉयमेंट करत होतं. म्हणजे भरपूर वर्षांनी आमचा हा ट्रिप निघला आहे आणि खूप मजा मस्ती वाटायला लागली. केव्हा पोचावं असं वाटायला लागलं बघा भावांनो. आणि यांचं डान्समध्ये डान्स एकामेका अंगावर पण डान्स करायला लागले बघा. सगळ्या पोरांना बसमध्ये बसून बसून खूप गरम होत होतं आणि खूप तहान लागलेलं. मग पाणी पिण्यासाठी आम्ही खाली उतरलं. मग समोर दिसलं ताकचं दुकान. आम्ही ताक प्यायला निघालो, कारण की गरम पण खूप होतं आणि उन्हाचा तडाखा पण खूप वाढलेला होता. ताक वगैरे पिऊन घेतला आणि तिथनं आम्ही दोन तासानंतर आम्ही पोचलो रिसॉर्टवर. या रिसॉर्टचं नाव आहे वन विसावा रिसॉर्ट आणि पत्ता आहे आंबा. तर आता मी रूममध्ये जाणार आहे. ते रूममध्ये जाऊन कपडे वगैरे बदलून घेणार आहे. आता निघणार आहे स्विमिंग टँकमध्ये उड्या मारायला. चला
तर भावानो, फायनली मी दोन तासानंतर या फार्महाऊसच्या इथे आम्ही पोचलो आहे आणि आता एन्जॉयमेंट वगैरे सुरू आहेत. पोरं आमची काल नाचा लागल्यात पाण्यामध्ये आणि खूप मस्त वाट वाटायला लागले आम्हाला. आणि या निसर्गाचं पण आता संध्याकाळचं साडेपाचच्या दरम्यान वाजला असेल, ऊन पण केवढं पडलेलं आहे.
दिवसभर एन्जॉयमेंट करून आम्हाला खूप भूक लागली होतं. आम्ही गेलो लगेच रिसॉर्टमध्ये जेवायला. जेवायला मटन थाळी होतं, तांबडा पांढरा रस्सा, चपाती आणि कोशिंबीर असे जेवण होतं.
तर भावांनो, आता आमचं रात्रीचे जेवण झालेलं आहे आणि खूप इथं अंधार आहे या रिसॉर्टमध्ये.
जेवलं आम्ही, निघालो परत मग एन्जॉयमेंट करण्यासाठी. पोरं काय ऐकणार आहेत, लगेच लावली साऊंड बघा.
म्हणजे मध्ये जे गल्ली गल्ली आहेत इथे लाईटचं सोयीसुद्धा नाही आहे. म्हणजे रिसॉर्ट एक नंबर आहे, इथलं सोयीसुद्धा एक नंबर आहे जेवणाची समजा किंवा आपलं एन्जॉयमेंटचं, स्विमिंग टँकचं एक नंबर सोय आहे. परंतु या जे बो जे गल्ली आहेत बारके बारके, म्हणजे एक कॉलनीसारखं, त्या लाईटची सोय केलेली नाही आहेत. म्हणून रात्री चालण्याचं इथं एवढं हे नाही आहे, म्हणजे व्यवस्थित एक माणूस चालू शकत नाही, पडू शकतोय, एवढं सांगायचं होतं. आणि भावना, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब.
तर सकाळी मी उठायच्या आधी सगळी पोरं लवकर उठलेली बघा. कसं काय लवकर उठलं हे मला समजत नव्हतं. मी पण जरा वेळानं उठलो आज.
एकच गाणं लावायचं.
त्यानंतर अरुण अरुण आम्ही गेलो नाश्ता करायला. नाश्त्याला इथे इडली होता आज आणि खूप छान होता, तो बी खाल्ला. तिथून निघालो आम्ही परत एन्जॉयमेंट करण्यासाठी. नाश्ता केला आणि केलं लगेच पोरं आम्ही सुरू केलं बघा डान्स करायला.
मंडळी पूर्ण एन्जॉयमेंट करून झालेलं आहे. आता आम्ही परतीचा प परतीचा प्रवास करत आहोत. सगळं पोरं आता आवरायला गेले रूममध्ये. रूममधनं बाहेर यायचं काय ते नावच घेणं झाल्यात. आता जेवून मग आपण गड परतीचा प्रवास करायचा आहे, कोल्हापूरला परत जायचं आहे. किती पण फिरा पण आपल्या कोल्हापूरला जायला लागतेच. कोल्हापूरशिवाय कुठं गावच नाही. चला बघू आता.